C Marathi, चर्चाही होणारच.
एक जुलै रोजी कृषी दिनाचं औचित्य साधून कुंभोज ग्रामपंचायतीमध्ये कृषी विभाग, महाराष्ट्र शासन व पंचायत समिती हातकणंगले यांच्या संयुक्त विद्यमानं शेतकरी रॅली, वृक्षारोपण व माहितीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात नायब तहसीलदार संदीप चव्हाण व तलाठी माळी, शेती अधिकारी कविता माने, ग्रामपंचायत अधिकारी सुषमा कांबळे, सरपंच जयश्री महापुरे, किरण माळी, उपसरपंच आप्पासाहेब पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भव्य शेतकरी शिवार रॅलीने झाली. त्यानंतर ग्रामपंचायत परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. शेती व शाश्वत कृषी तंत्रज्ञान यावर आधारित माहितीपर सत्रात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी ए आय तंत्र तंत्रज्ञानाद्वारे बियाणे, रोगप्रतिबंधक व उगमशीलतेस पोषक बनतं ते शेतकऱ्यांना समजावून सांगण्यात आलं. कार्यक्रमात शेतकरी आणि कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी कृषी खात्याच्या कार्याचं कौतुक केलं व अशा प्र- प्रात्यक्षिकांमधून शेतकऱ्यांपर्यंत आधुनिक तंत्रज्ञान पोहोचवलं जात असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, महसूल विभाग, कृषी विभागातील अधिकारी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
म्हणून आता आल्याबरोबर यांचं कसं झालंय, राडीत का जनावर सोडल्यात? राडीचा प्रश्न नाही आहे इथं, ओपन मध्ये. आणि त्यांचे पाय दिल्यानंतर जे काही अं, खतात जीवाणू जातात काय, ते आम्हाला नॅचरली काय असता येईल, म्हणजे आणायला लागत. ते लागणीच्या वेळा आम्ही अं, सरी सोडल्यानंतर सरीत शेणखत घालतो, पुरी नांगोली. ते इतकं चांगलं हे आहे की बाकीचं उत्पादन खर्च थोडंसं कमी राहतं. अळवणी घ्या, जीवाणू स्पेशल सोडा, आपटेक करणारे जीवाणू सोडा, या सगळ्या काही बाबी आमच्यात राहत नाही. दुसरी गोष्ट, तिथं हे खत काढल्यानंतर साईडला टाकतो, खाली कागद अंथरून काय, आणि त्याच्यात अं, तालुका अं, जिल्हा परिषद म्हणून पंचवीस किलो गांडूळ आणलो आणि त्याला आत घातले, त्याला पाणी मारून त्याला आता हे लावले थोडक्यात. म्हणजे जीवाणू आणि गांडूळ हे एकाच ठिकाणी तयार करून मग मॅडमांच्याकडे मी आता थोडी शिफारस केली आहे की ते बेड संदर्भात थोडंसं डॉक्युमेंट्स काय लागतात सांगा म्हणून काय. आणि ते बेड लावून म्हणजे हे खत, हे गांडूळ खत निर्मिती करूनच राहणार असा विषय आहे. अशी गीर आहे ती आमची पहिला गीर तयार झालेली आहे. ती ते सेवाल पिल्लू आहे, ते जे खारपरकर म्हणतो आपण. हा हा ते ती हा, नाही, खारपरकर आहे, खारपरकर आहे ती. ती बॉम्बेसने मागवल्या, ती राजस्थानची बॉम्बेसनं आमच्या वाढवतात देतात वगैरे. ते त्याला सेवाल पाडा आहे त्याला, दहा पाडा आहे. दहा.